सध्या महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर बदलण्याचं काम महावितरणाकडून सुरू असून मात्र सामान्य नागरिकांचा याला मोठ्या प्रमाणात विरोध आहे. त्यांचं यापूर्वी मीटर बदलले त्यांना वाढीव स्वरूपाचे बिलं येत असल्यानं नागरिकांमध्ये धास्तीचं वातावरण आहे. या विरोधामध्ये महाविकास आघाडीतर्फे लासलगावला महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा नेऊन सहाय्यक अभियंता यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी सचिन आत्माराम होळकर, शिवा पाटील सुराशे, बाळासाहेब जगताप, सुरेश कुमावत, संतोष पानगव्हाणे, प्रमोद पाटील, संतोष वाघ, अमित बकरे, अमित गंभीरे, आशुतोष सूर्यवंशी, राहुल वाघ, सोहम रायते, महेश शिरसाट, सतीश पवार, बाळासाहेब महाराज शिरसाट, बारिश जाधव, सिद्धू होळकर, धनंजय होळकर, अनिल भागवत, संतोष पवार, दिनेश वडनेरे, विजय कुंदे, त्याचबरोबर स्मार्ट मीटरबाबतच्या महावितरणाच्या तक्रारी असणारे असंख्य ग्राहक आणि महाविकास आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, मनसे या पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. महावितरणाच्या बिलाबद्दल आणि स्मार्ट मीटरच्या विरोधातील अनेक तक्रारी तक्रारदारांनी या प्रसंगी मांडल्या. महावितरणाकडून सध्या बसवलेलं जाणारं स्मार्ट मीटर हे ऐच्छिक स्वरूपाचं असून ते सक्तीचं नाही. त्याचबरोबर सक्तीचं नसल्यानं मीटर बदलण्यापूर्वी ग्राहकाची लेखी परवानगी घेणं आवश्यक असल्याचं मत या प्रसंगी बोलताना काँग्रेस नेते सचिन होळकर यांनी व्यक्त केलं. हे मीटर बसवणं हे तात्काळ थांबवणं आवश्यक आहे, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना नेते शिवा सुरासे यांनी बोलताना व्यक्त केला आहे. या निवेदनाद्वारे योग्य तो बदल करण्याचं आश्वासन महावितरणाचे सहाय्यक अभियंता अजय सावळे यांनी आंदोलनकर्त्यांना दिलंय.
आघाडीच्या वतीनं गेली अनेक दिवसापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्यापासून स्मार्ट मीटर देण्याची योजना या ठिकाणी सुरू झालेली, परंतु महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने चुकीच्या पद्धतीने लोकांना सांगून ती मीटर बदलण्याची पद्धत ही ऐच्छिक आहे, ही गोष्टच लोकांपर्यंत अजून पोहोचलेली नाही. या ठिकाणी त्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं लासलगाव विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला होता आणि ह्या मोर्चाच्या प्रसंगी अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय की या ठिकाणी जे मीटर आपण बदलतोय ते ऐच्छिक आहे, कोणालाही बळजबरी करू नये, अन्यथा आपण जर असं केलं आणि अधिकारी चुकीच्या पद्धतीने बोलतात, आरेरावी करतात, जर अशा पद्धतीने जर त्यांनी वागण्याची त्यांची पद्धत असेल आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने जर काम केलं तर महाविकास आघाडी फक्त हे निवेदन दिलंय, याच्या पुढे रास्ता रोको आणि जी काही आंदोलन होतील याची सर्वस्वी जबाबदारी अधिकाऱ्यांची आणि प्रशासनाची राहील.
महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळ कंपनीमध्ये लासलगावच्या ऑफिसमध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधात आज आम्ही सर्वजण आलेलो आहोत. मुळात प्रश्न असा आहे की स्मार्ट मीटर ऐच्छिक आहे का, हा खरा आमचा पहिला प्रश्न होता. जर ऐच्छिक असेल तर तुम्ही प्रत्येक कस्टमरचं त्याची परवानगी न घेता जे मीटर बदलत आहात ते 100% बेकायदेशीर आहे असं आमचं मत आहे. त्यामुळे यापुढे ज्या कस्टमरचं स्मार्ट मीटर, जुनं मीटर बदलून स्मार्ट मीटर टाकायचं आहे, त्या कस्टमरची, त्या कंझ्युमरची सही ही महावितरणने घ्यावी, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, यापूर्वी ज्यांचे मीटर बदलण्यात आलेले आहे त्यांचे मीटर, जे जुने मीटर आहे ते इथंच पडलेले आहे, तर त्यांना मीटर बदलून देण्यात यावे, कारण त्याची इच्छा नसताना ते मीटर बदलून देण्यात आले होते, अशी आमची स्पष्ट मागणी आहे. यापुढे महावितरणने लासलगाव परिसरात असेल, जिल्ह्यात असेल, या प्रकारे जर मीटर टाकण्याची पद्धती सुरूच ठेवली तर मात्र महाविकास आघाडी रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची महावितरणने नोंद घ्यावी.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.